मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी मध्ये तीन शेळ्या आणि दोन पिल्ला आहेत बोकड विक्रीसाठी साबीया गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला ही पहा तीन मधली एक शेळी, बाकी पुढे पाहूयात. ही शेळी आहे फ्रेश आडदात झालेली, उंची अडोतीस इंच, दोन महिने गाभण आहे, खाली समजून व्यवहार करणे आहे. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, फुल पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर, मोठ्या मापाची शेळी आहे मित्रांनो. टॉप क्वालिटी बीटल, फ्रेश आडदात, उंची अडोतीस. आणि यानंतर ही पहा ही दुसरी शेळी, ही पण फ्रेश आडदात झालेली आहे, उंची छत्तीस इंच, तिसऱ्या वेताला साडेतीन महिने गाभण आहे ही शेळी. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय टॉपमध्ये, फुल पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर, कानाची लांबी रुंदी, प्युअर बीटल. यानंतर ही पहा तिसरी शेळी, ही पण फ्रेश आठ दात झालेली आहे, उंची छत्तीस इंच, दोन महिने गाभण आहे, खाली समजून व्यवहार करणे. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, टॉप क्वालिटी बीटल. तीन शेळ्यानंतर हा पहा दोन मधला हा एक बोकड, हा आहे चार महिन्याचा, वजन पंचवीस ते तीस किलो पर्यंत, प्युअर बीटल टॉप क्वालिटी, वय चार महिने, वजन पंचवीस ते तीस किलो पर्यंत. आणि यानंतर हे पहा हे लहान पिल्लू आहे मित्रांनो, एक महिना दहा दिवसाचं, वजन पंधरा किलोच्या आसपास. याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय प्युअर बीटलमध्ये, वय एक महिना दहा दिवस, वजन पंधरा किलोच्या आसपास. साबीया गोट फार्म, गाव रेंदाळा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कोणाला खरेदी करायचे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. आपल्याला पसंत पडेल ती शेळी किंवा पसंत पडेल तो बोकड आपण खरेदी करू शकता टॉप क्वालिटी बीटलमध्ये. धन्यवाद.